सद्गुरू भक्ती मराठीतर्फे सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमा हे एक महत्त्वाचा भारतीय सण आहे, जो आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी लोक त्यांच्या गुरुजनांबद्दल, शिक्षक, मार्गदर्शक असेल, त्यांचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार मानले जातात. या दिवशी भगवान बुद्धांनी सारनाथ इथे पहिल्यांदा प्रवचन दिल्याचे मानलं जातं. भगवान बुद्धांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. तर आषाढ पौर्णिमेचे मुहूर्त आणि गुरुपौर्णिमेचे खास महत्त्व काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. वर्षभरामध्ये 12 किंवा 13 पौर्णिमा येतात. त्यापैकी आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा गुरूंच्या स्मृतीत समर्पित केली जाते. याच पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्या व्यास मुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगळ दिन. महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार मानले जातात. या दिवशी भगवान बुद्धांनी सारनाथ येथे पहिल्यांदा प्रवचन दिल्याचे मानलं जातं. गुरुपौर्णिमा हा भारतीय परंपरेत एक विशेष दिवस मानला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तसेच गुरुपौर्णिमेचा सण हा भारत, नेपाळ आणि भूतानमध्ये हिंदू, जैन आणि बुद्ध धर्मीयांद्वारे साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा ही पारंपरिकपणे एखाद्याच्या निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी साजरी केली जाते. गुरुपूजन करण्यासाठी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या पारंपरिक श्लोकाचा उच्चार करण्याची पद्धती प्रचलित आहे. वैदिक परंपरेमध्ये व्यक्तिपूजन, ग्रंथपूजन नाही तर तत्वांचे पूजन आणि तत्वांचे पालन यांना महत्त्व दिले गेले आहे. गुरु म्हणजे एखाद्या व्यक्तीपेक्षा अधिक ज्ञानी, तापसी, आदरणीय अवस्था असते. गुरु ही कदाचित एखादी व्यक्ती, प्रतिमा, पुतळा असे काहीही असू शकते. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरु शिष्य परंपरा. गुरु शिष्य परंपरा भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य त्यांच्या गुरूंना शिक्षकांना, मार्गदर्शकांना आदराने वंदन करतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. व्यासपूजन. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. ते वेदांचे सकलकर्ते आणि महाभारत या महाग्रंथांचे लेखक आहेत. ज्ञान आणि मार्गदर्शन. गुरु हे ज्ञानाचे आणि मार्गदर्शनाचे प्रतीक आहेत. ते शिष्यांना योग्य मार्ग दाखवतात आणि त्यांचे जीवन सुधारण्यासाठी मदत करतात. आध्यात्मिक महत्त्व. गुरुपौर्णिमा केवळ शैक्षणिक क्षेत्रातील गुरूंचा आदर करण्यासाठी नाही, तर आध्यात्मिक गुरूंचा, ज्यांनी आध्यात्मिक ज्ञान दिले आहे, त्यांचाही आदर करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करतात? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक त्यांच्या गुरूंना, शिक्षक असतील, आध्यात्मिक गुरु असतील, आईवडील असतील, त्यांना भेटायला जातात, त्यांना नमस्कार करतात आणि भेटवस्तू अर्पण करतात. काही लोक या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण करतात. गुरुपौर्णिमा ही गुरुवारी 10 जुलै 2025 रोजी येते. गुरुपौर्णिमेचा तिथी 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होते आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपते. ही गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जाते? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून गुरूंची पूजा, मंत्रजप, ध्यान आणि दानधर्म यांचे विशेष महत्त्व असते. शिष्य आपल्या गुरुला भेट देतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि जीवनामध्ये नवीन संकल्प करतात. काही ठिकाणी सार्वजनिक कीर्तन, प्रवचन आणि ध्यानसत्रांचं आयोजन देखील केले जाते. गुरुपौर्णिमेला काय खाऊ नये? तर गुरुपौर्णिमेला उपवास करताना मांसाहारी पदार्थ सामान्यतः टाळले जातात. या गुरुपौर्णिमेचे महत्त्व म्हणजेच महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवसानिमित्त हा सण साजरा केला जातो. वेदव्यास यांनी घोर तपश्चर्येनंतर वेद, पुराणे आणि महाभारताची रचना केली, म्हणून त्यांना आद्य गुरु मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या पूजेबरोबरच भगवान विष्णू किंवा भगवान शालिग्रामचीही पूजा केली जाते, जेणेकरून गुरुरूपातील भगवान विष्णूही प्रसन्न होऊ शकतात. तर या पौर्णिमा तिथीचा स्वामी कोण आहे?
सूर्य आणि चंद्र हे समान आहेत. अशा स्थितीत वातावरणात आणि पाण्यात विशेष ऊर्जा राहते. या तिथीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीत या दिवशी त्यांचीही पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. गुरु म्हणजे काय? तर गुरु हा वैयक्तिक शिक्षक देखील असू शकतो. बुद्धाला लोकागारू म्हणतात. याचाच अर्थ जगाचा शिक्षक आहे. वज्रयान बौद्ध धर्माच्या तांत्रिक शिकवणीमध्ये विधींना गुरुच्या मार्गदर्शनाची आवश्यकता असते. गुरु आवश्यक मानला जातो आणि बौद्ध भक्तांसाठी गुरु हा प्रबुद्ध शिक्षक आणि विधी गुरु असतो, असे स्टीफन बर्कविट्स म्हणतात. आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो तर ती का? तर अज्ञानाचा अंधार दूर करणाऱ्या आणि ज्ञानाचा प्रकाश टाकणाऱ्या आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा ही साजरी करतो. गुरुपौर्णिमेला पुढीलपैकी एक तरी मंत्र रोज 108 वेळा म्हणावा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दुसरा मंत्र आहे ओम गुरुभ्यो नमः. तिसरा आहे ओम परमतत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः. चौथा आहे ओम वेदाही गुरु देवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो प्रचोदयात. पाचवा आहे ओम गुम गुरुभ्यो नमः. या पाच मंत्रांपैकी एकदा तरी 108 वेळा मंत्राचा जप करावा, नक्कीच आपल्याला फायदा होईल. हिंदू धर्मामध्ये गुरूंचे स्थान हे देवापेक्षाही जास्त आहे. गुरूंच्या आशीर्वादाशिवाय देवतांचा आशीर्वाद निष्फळ असतो असे म्हटले जाते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची आराधना केल्याने समस्त देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यासाठी गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना देणगी, मिठाई, पुष्पगुच्छ भेट द्यावे आणि त्यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमा साजरी करू शकतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.